नमस्कार, आजच्या व्हिडिओमध्ये आपण महत्त्वाची पदे व ते राजीनामा कोणाकडे देतात हे बघणार आहे. राष्ट्रपती हे आपल्या पदाचा राजीनामा उपराष्ट्रपती यांच्याकडे देतात. उपराष्ट्रपती हे आपल्या पदाचा राजीनामा राष्ट्रपती यांच्याकडे देतात. पुढचं पद आहे पंतप्रधान. पंतप्रधान हे सुद्धा आपल्या पदाचा राजीनामा राष्ट्रपती यांच्याकडे देतात. केंद्रीय मंत्री हे आपल्या पदाचा राजीनामा राष्ट्रपती यांच्याकडे देतात. ते कोणत्याही खात्याचे मंत्री असले तरी आपल्या पदाचा राजीनामा हा राष्ट्रपतीकडेच देतात. राज्यपाल आपल्या पदाचा राजीनामा राष्ट्रपती यांच्याकडे देतात. सर्व राज्यांचे राज्यपाल हे आपल्या पदाचा राजीनामा राष्ट्रपती यांच्याकडेच देतात. संरक्षण दलाचे प्रमुख हे आपला राजीनामा राष्ट्रपती यांच्याकडे देतात. त्याच्यामध्ये तिन्ही दलाचे प्रमुख असतात, ते आपला राजीनामा हा राष्ट्रपतींकडे देतात. महालेखापाल राष्ट्रपतींकडे राजीनामा देतात. महान्यायवादी राष्ट्रपती. राज्यसभा सभापती, उपराष्ट्रपती हे राष्ट्रपती यांच्याकडे राजीनामा देतात. लोकपाल हे सुद्धा राष्ट्रपती यांच्याकडे राजीनामा देतात. लोकपाल मंडळ सदस्य राष्ट्रपती. मुख्य निवडणूक आयुक्त राष्ट्रपती. सर्वोच्च न्यायालयाचे न्यायाधीश हे सुद्धा आपला राजीनामा राष्ट्रपती यांच्याकडे सोपवतात. लोकसभा सदस्य हे लोकसभा सभापती यांच्याकडे आपला राजीनामा सुपूर्द करतात. लोकसभा सभापती हे आपला राजीनामा लोकसभा उपसभापती यांच्याकडे देतात. लोकसभा उपसभापती हे आपला राजीनामा लोकसभा सभापती यांच्याकडे देतात.
राज्यसभा सदस्य हे आपला राजीनामा राज्यसभा सभापती यांच्याकडे देतात. राज्यसभा उपसभापती हे आपला राजीनामा राज्यसभा सभापती यांच्याकडे देतात. मुख्यमंत्री आपला राजीनामा राज्यपाल यांच्याकडे देतात. राज्याचे इतर मंत्री सुद्धा राज्यपाल यांच्याकडे राजीनामा देतात. राज्याचा महाधिवक्ता हा सुद्धा आपला राजीनामा राज्यपाल यांच्याकडे देतो. लोकायुक्त हे सुद्धा आपला राजीनामा राज्यपाल यांच्याकडे देतात. उपलोकायुक्त हे सुद्धा आपला राजीनामा राज्यपाल यांच्याकडे देतात. उच्च न्यायालयाचे न्यायाधीश हे सुद्धा राजीनामा आपल्या राष्ट्रपतींकडे देतात. विधानसभा अध्यक्ष विधानसभा उपाध्यक्ष यांच्याकडे राजीनामा देतात. विधानसभा सदस्य विधानसभा अध्यक्षांच्या अध्यक्षांच्याकडे राजीनामा देतात.